आहो ऐका ना मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय हो काय आहो ती कामवाली सांगत होती आपल्या शेजारणीच आपल्या एरियातल्या लपड आहे पड मायक आहो पण फक्त एक माणसाला सोडून मागच्या साहित्य नमुना नाही का ते पाहिल्याट हा ती मस्ती कर त्याला नुसतं पोरच आवडते ते काय झालं तुम्ही एवढे घाबरताय ताण सारखी सारखी लागते जरा पाणी आणते का परत एकदा जरा हो द्या काय माहिती ग आज जरा जास्तच तहान लागते सारखे सारखे प्या प्या घशाला जरा कोरडं पडेल तुमच्या नाही तर घ्या